अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की नक्की मी कोणत्या कोणत्या सेवा करते. ह्या नवरात्रीत आपण आपल्या घरात घट बसवलेले आहेत, कलश स्थापना केलेली आहे, माता भगवती देवी भगवतीची आराधना आपण रोज करत आहोत, देवीची उपासना सेवा प्रचंड सेवा आपण आज आपण रोज करत आहोत. तर नक्की कोणत्या कोणत्या सेवा कराव्यात, कोणत्या कोणत्या सेवा तुम्ही करू शकता, कोणत्या कोणत्या सेवा गरजेच्या आहेत किंवा काय काय तुम्ही केलं पाहिजे, वेळ काढून किती वेळ लागतो, काय लागतो, हे सगळ्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आणि का कराव्या, म्हणजे का आपला दिवसभरातनं एवढा वेळ काढून, म्हणजे तुम्ही म्हणाल मी नोकरी करते, मी जॉब करते, मी सगळ्या गोष्टी, मग त्यामध्ये मला वेळ भेटत नाही, तर मी कधी करायचं, कधी ह्या गोष्टी मॅनेज करायच्या, या सगळ्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये शक्यतो मी तुम्हाला सर्व माहिती द्यायचा प्रयत्न करेन. तर बघा, मी नवरात्रीत दररोज मी कोणत्या कोणत्या सेवा करते, कोणते कोणते नैवेद्य दाखवते, पूजा आरती उपासना काय काय करते, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं, सगळ्यात आधी आपली आंघोळ झाली, सगळं झालं की देवासमोर यायचं, हात जोडायचे, देवाला आपण म्हणजे त्यांचं स्मरण करायचं. बाकी मी काही मागत नाही, मी तुम्हाला सांगते मी काही मागत नाही, मी एवढंच मागते की जे काही आहे ते व्यवस्थित होऊ दे, चालू दे, मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे. कारण आपण मनुष्यगण आहोत, म्हणजे मनुष्यातल्या मनातल्या भरपूर इच्छा असतात, तर तुला जे पटेल ती इच्छा पूर्ण होऊ दे, चांगली असेल तरच ती पूर्ण होऊ दे, अशा रीतीने आपण आपला दिवस सुरुवात करायचे. हे झालं. त्यानंतर बसायचं, माळ घालायची, सर्वात महत्त्वाचं माळ ओवून घ्यायची. माळ ओवून घेतली की ते ओवताना तुम्ही देवीचं स्मरण करा, एखादा मंत्राचा जप करा. गप्पा मारण्यापेक्षा मंत्राचा जप केलं, हे सगळं केलं तर अतिउत्तम, ते पण चांगलं आहे. तर माळ ओवून घ्यायची, माळ घालायची, घटाला पाणी घालायचं, पाणी अगदी थोडं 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 तुम्हाला घटाला पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की तुम्हाला देवीची आरती करायची. मी शक्यतो असंच करते, म्हणजे सकाळची जी सेवा आहे माझी, सकाळची अंघोळ झाल्या झाल्याची हीच सेवा असते. दिव्यात तेल आहे की नाही व्यवस्थित, वात पुढे मागे करणं, ते सगळं मी करत असते. सकाळी माळ घालायची, दिव्यातलं तेल वात व्यवस्थित चेक करायचं, पाणी घालायचं घटाला आणि आरती करायची. आरती दुर्गे दुर्घट भारी, कधी एकदा कधी उदो बोला उदो, जी अश्विन शुद्ध जी आहे ती आपली नवरात्रीची आरती आहे, ती आरती. या दोन्ही आरत्यापैकी कोणती एक आरती तुम्ही घेतली तरी चालेल. माझी सेवा चालू असताना अखंड दिवा तर चालूच असतो, त्याचबरोबर इथे चांदीच्या दिव्यात मी तुपाचा दिवा लावते. तुपाचा दिवा सुद्धा माझ्या सेवेच्या वेळेस सुरू असतो, पूर्णपणे तो असतो. आत्ता तो थोड्या वेळापूर्वीच मालवला आहे, पण आता संध्याकाळी जेव्हा मी पाठाचं पठण म्हणजे सप्तशती पाठ वाचणार आहे तेव्हा परत त्याची सुरुवात, म्हणजे तो दिवा लावून परत त्या पाठाला सुरू करणार आहे. अशा पद्धतीने मग तेव्हा धूप दीप बत्ती सगळं सगळं आपल्याला लावून घ्यायचं. ते झालं. त्यानंतर मग तुम्ही म्हणाल आरती झाल्यावर मग झाली तुमची सेवा, मग बाकी काय करता तुम्ही? तर मी तुम्हाला सांगते, म्हणजे असं तुम्ही विचारणार नाही मला माहिती आहे, पण मला सांगायची इच्छा आहे म्हणून मी सांगते मी काय सेवा करते. तर काय करायला हवी आपण, नक्की काय करायला हवं. तर मी काल तुम्हाला अष्टकमचा जो व्हिडिओ दाखवला होता की महालक्ष्मी अष्टकम आपण वाचायला हवं, रोज वाचायला हवं. मी तुम्हाला सांगते, मी आवर्जून मनापासनं, मला म्हणजे मी लहानपणापासून, म्हणजे मी अगदी आठवीत असल्यापासून मी महालक्ष्मीची खूप मोठी भक्त आहे. खूप <laughs> म्हणजे सॉरी असं मी म्हणणार नाही की मी खूप मोठी भक्त आहे, म्हणजे मला महालक्ष्मी खूप आवडते, म्हणजे मला लहानपणापासून महालक्ष्मीची सेवा करायला आवडते. मी मोठी भक्त नाही आहे, देवीने मला करून घेतलेलं आहे. असं मी स्वतः का म्हणू की मी मोठी भक्त आहे, असं नाही म्हणायला पाहिजे आपण. मी एक साधी सुधी साधी भक्त आहे. सॉरी, माझ्या तोंडातनं असं निघून गेलं, चुकलं, माफ करावं. तर मी एक साधी, मी महालक्ष्मी मातेची भक्त आहे, बास. मला एवढंच, मला देवीची उपासना करायला ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात जेव्हा मी लहान होते तेव्हापासून. तर ते झालं आणि त्या झाल्यानंतर तेव्हापासनं मी वैभवलक्ष्मी व्रत लहानपणापासून करत आलेली आहे. मला भरपूर छान असे अनुभवसुद्धा आलेले आहे. आणि तेव्हापासनं वैभवलक्ष्मीची पोथी वाचली की शेवटी महालक्ष्मी अष्टकम असतं ते वाचायचे. ते झालं, मध्ये मध्ये अष्टकम नव्हते वाचत, परत मला विसर पडला होता त्या गोष्टींचा, पण परत त्याची सुरुवात झाली माझी वैभवलक्ष्मी जेव्हा सुरुवात झाली तेव्हा. तर ते वाचते, महालक्ष्मी अष्टकम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र घेते. म्हणजे आता सांगते नवरात्रीची सेवा. त्यानंतर सगळं माझं घरातलं उरकून झालं, मग मी म्हणजे मुलं वगैरे शाळेत गेले की मग बसते. सगळ्यात पहिलं महालक्ष्मी अष्टकम घेते, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर श्रीसुक्ताचं एक वेळा पठण करते. आपला कुलदेवीचा मंत्र, बीज मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तो मंत्र आणि कमलात्मक मंत्र. तर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र आणि आपला कुलदेवीचा बीज मंत्र, हे सगळे मंत्र म्हणताना कुंकुमार्चन करते. इथे तुम्ही बघू शकता, इथे मी कुंकुमार्चन करते. तर हे माझं 9 दिवसाची माझी कुंकुमार्चन विधी आहे. रोज ह्यावर मी कुंकुमार्चन, श्रीयंत्रावर मी कुंकुमार्चन करते. हे कुंकुम मी आत्ता, मी जसं तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये कुंकुमार्चनच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी हे उचलत नाहीये, हे घट देवी घटी बसलेले असते, त्यामुळे श्रीयंत्र उचलत नाही, त्यावरच रोज कुंकुमार्चन होतं आणि त्यानंतर त्याच्यावरची जी सेवा आहे ती होते. ते झालं कुंकुमार्चन. ह्या 4 मंत्रावरचं कुंकुमार्चन, म्हणजे विष्णू गायत्री मंत्र नाही, फक्त लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र आणि आपला बीज मंत्र म्हणजे कुलदेवी बीज मंत्र जो आहे तो मंत्र करून मी कुंकुमार्चन करते. ते झाल्यावर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातून पान क्रमांक 119 मधलं संस्कृतमधलं श्रीसुक्त जे आहे, पाठ 119 संस्कृतमधलं जे श्रीसुक्त आहे ते श्रीसुक्ताचं पठण करते एक वेळा फलश्रुतीसहित. त्यानंतर पान क्रमांक 143 वरचं सिद्धकुंजिका स्तोत्र, तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे. म्हणजे मी करते ते पठण पूर्ण करते इथपर्यंत कुंजिका स्तोत्र. हे झाल्यावर ह्याच्यातली माझी सेवा झाली आणि त्यानंतर ती सेवा झाली की मग माझी सेवा तिथली ती होऊन जाते. ते झाल्यावर दुर्गा सप्तशतीचा पाठ एकदा करायचा. दुर्गा सप्तशतीचा पाठ दिवसभरात जेव्हा मला जसा मला वेळ भेटतो तसा मी दुर्गा सप्तशतीचा पाठ करते आणि परत संध्याकाळची मग आरती वगैरे जे सगळं आहे, परत मग एकदा अष्टकम वाचणं, मंत्र मी मोजत नाही, मंत्र मी कुठल्याही प्रकारे मोजत नाही. मी सुरुवात करते, मला जोपर्यंत तो मंत्र म्हणायला इच्छा होते तोपर्यंत मी तो मंत्र म्हणते आणि त्यानंतर पुढचा मंत्र घेते. अशा पद्धतीने घेत असते. मला शक्यतो हे सगळं करूस तर अर्धा तास, अर्धा पाऊण तास जातो, कारण आरती हे सगळं करून म्हणजे सकाळचं ते झालं, संध्याकाळी पण अर्धा तास लागतो, कारण आपला बीज मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र कमीत कमी 5 ते 5 एक मिनिटं तरी असतो. मग त्यानंतर कमलात्मक मंत्र, तर कोणते कोणते मंत्र आहे ते पण सांगते मी बघा. पहिला विष्णू गायत्री मंत्र, सॉरी विष्णू गायत्री मंत्र सांगते तुम्हाला. ओम नारायणाय च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर चामुंडाय ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, आपला कुलदेवी बीज मंत्र, नवार्णव मंत्र, तो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे तो मंत्र. त्यानंतर कमलात्मक मंत्र ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः तो मंत्र. त्यानंतर कुठला तरी हां महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम हे करते. स्त्री सुक्ताचं पठण सकाळीच करते. जर संध्याकाळी मला असं वाटतं की हा मला आता मी वाचू शकते, आहे माझ्याकडे 5 ते 6 मिनटं, स्त्री सुक्ताचं पठण करते आणि सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करते. म्हणजे दिवसातनं दोनदा ह्या सेवा माझ्या होतात, सकाळी आणि संध्याकाळी. एकदा केली तर काय, फक्त सप्तशतीचा पाठ एकदा होतो, दोन दोन माझ्याकडनं शक्य नाही, कारण त्याला पूर्णपणे 1.5 तास लागतो. 1.5 तास एका दिवसातच होतो. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा दिवाबत्तीची वेळ असते, म्हणजे जेव्हा दिवा आपला तर दिवा अखंड लागलेला आहेच, पण तरीसुद्धा आपण देवाजवळ बसतो तर तेव्हा मला 20-25 मिनिटात ह्या बाकीच्या सगळ्या सेवा ज्या आहे माझ्या होऊन जातात. त्या सेवांबरोबर तुळशीजवळ दिवा लावणं, उदबत्ती लावणं, दाराबाहेर दिवा लावणं, उदबत्ती लावणं, आपल्या उंबरठ्याची पूजा करणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्यासुद्धा होतात. सकाळी तर होतेच, संध्याकाळी पण होते. म्हणजे ह्या सगळ्या अशा रुटीननी अशा ज्या आहे नवरात्रीची माझी सेवा चालू असते. आपणही ह्या गोष्टी करू शकतात, काही ह्यामध्ये वेळ लागत नाही. अर्धा ते पाऊण तास खूप झालं. सप्तशती पाठ सोडला तर अर्धा तास खूप झालं, अर्धा ते पाऊण तास, आणि सप्तशती पाठाचे वेगळे 1.5 तास, अशा पद्धतीने. तर आज माझे 2 पाठ होणार आहेत, 2 पाठ ते होतील.
कारण संध्याकाळची आत्ताची सेवा जी आहे माझी संध्याकाळी, तर मग ती त्याबरोबरच माझी आरतीच्या वेळेस, कारण संध्याकाळच्या आरतीच्या वेळेसच सगळी बाकीची होऊन जाते. अशा पद्धतीने आहे नवरात्रीत दररोज मी सेवा करते. मला माहिती आहे जास्ती काही मी करत नाही, थोडंच करते. तुम्ही भरपूर काही काही करत असाल, नक्कीच करत असाल, मला माहिती आहे. तुम्ही काय काय सेवा करता, ह्या माझ्यापेक्षा वेगळं अजून काय करता हे मला सांगा. रोज बरेचसे जण रोज हवन करतात, मला हवन नाही शक्य. मी कुंकुमार्चन करते, म्हणजे माझ्या रुटीननुसार ज्या गोष्टी मला शक्य आहे तेवढ्या मी करते. हवन मी म्हणजे आत्तापर्यंत आमच्या घरात हवन केलेलं नाही आहे, करत केलं नाही आहे, पण ह्या वर्षी अष्टमी किंवा नवमीला, अष्टमीला शक्यतो मी करणार आहे, कारण हवन केलेलं कधीही चांगलं असतं. त्यामुळे परवा दिवशी, म्हणजे परवा आहे अष्टमी, तर अष्टमीच्या दिवशी सकाळी जे काही आहे कुंकुमार्चन झाल्यावर जी सेवा असते त्यानंतर मी थोडंसं घरात, घरच्या घरी का होईना थोडंसं हवन करावं म्हणून अष्टमीला हवन मी करणार आहे. अशा पद्धतीने आपल्या ज्या सेवा आहेत आपण वाटून घेऊ शकतो, आपण ते नेमून घेऊ शकतो की कधी काय करायचं काय नाही करायचं, त्यानुसार तुम्ही तुमच्या सेवा ज्या आहेत त्या करू शकता. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये माहिती एवढीच. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.